शेतकरी मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण <clears throat> आपल्याकडे जर हरभरा पीक असेल तर त्यासाठी अतिशय महत्त्वाचा हा आजचा व्हिडिओ आहे शेतकरी मित्रांनो. तर यामध्ये आपण पाहणार आहोत की हरभरा पिकाला पाणी व्यवस्थापन हे कोणत्या अवस्थेमध्ये किती प्रमाणामध्ये केलं पाहिजे याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे शेतकरी मित्रांनो, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा जेणेकरून तुमच्या हरभरा पिकाचं नुकसान होणार नाही जास्त पाणी दिल्यामुळे. याबद्दल आपण इथं माहिती पाहणार आहोत. तर लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो की <clears throat> जर आपल्या हरभरा पिकामध्ये अशा पद्धतीनं भरपूर फुलं पातं लागलेलं आहे आणि फुलं पातं लागलेलं असताना बऱ्याचशा शेतकऱ्यांना असं वाटतं की आपण याला पाणी जर दिलं तर आपलं पीक चांगलं येईल असं आपल्याला वाटत असतं. तर त्यावेळेस आपण पाणी दिलं पाहिजे की नाही दिलं पाहिजे, कारण की हरभरा हे पीक पाण्यासाठी अतिशय संवेदनशील पीक आहे. तर अशा अवस्थेमध्ये याला जर आपण पाणी दिलं, फुलं आणि पाते लागलेली अवस्था आहे आणि अशा अवस्थेमध्ये जर आपण याला पाणी दिलं तर काय होईल, तर लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, जर आपण फुलं पातं ह्या अवस्थेमध्ये पाणी दिलं तर हे पीक जे आहे पाण्याला सेन्सिटिव्ह असल्यामुळं याची वाढ जी आहे ती थांबण्याऐवजी पुन्हा आणखी वाढते. याला पाणी दिलं की नंतर लगेच दुसरे फुलं पातं यायला लागत असतात. त्यामुळं आपले अगोदरचे जे काही फुलं पातं आहेत त्याची वाढ थांबती आणि झाडाची वाढ सुरू होती. असा एक प्रकार या हरभरा पिकामध्ये होत असतो. याचा मी मागील 2-3 वर्षापासून मला या गोष्टीचा अनुभव आलेला आहे. हा माझा स्वतःचा वैयक्तिक अनुभव आहे शेतकरी मित्रांनो. फुलं पातं लागलेल्या अवस्थेमध्ये जर आपण हरभरा पिकाला पाणी दिलं तर आपल्या हरभरा पिकाची वाढ ही पुढे कंटिन्यू राहते आणि हे जे फुलं पातं लागलेलं आहे आपल्याला याचा तितक्या प्रमाणामध्ये फायदा होत नाही. त्यामुळे तुम्ही लक्षात घ्या की ज्यावेळेस भरपूर फुलं पातं लागलेलं आहे अशा परिस्थितीमध्ये आपल्याला कसल्याही प्रकारे जर आपल्या जमिनीमध्ये ओलावा असेल आणि आपण भर उन्हामध्ये आपल्या पिकाला एकदा पाहायचं आहे, भर उन्हामध्ये आपलं पीक जर वाळलेलं दिसत असेल, ऊन धरलेलं दिसत असेल, याचे जर पानं, हे जे पानं आहेत हे पानं ज्यावेळेस असे एकूण एकाला असे जवळ येतात उन्हामध्ये, एकूणमेकाचे असे जवळ येतात, अशी परिस्थिती जर आपल्याला दिसत असेल की ज्यावेळेस हे पानं हे एकमेकाला असे चिटकतात, जवळ येतात, उन्हापासून स्वतःचं संरक्षण करण्याचा प्रयत्न करीत असतात, त्यावेळेसच आपल्याला फक्त 4 घंटे आपल्याला स्प्रिंकलर फिरवायचे आहेत. ते पण भुईदांडानं पाणी द्यायचं नाही, असं मोकळं पाणी, मोकाट पाणी आपल्याला द्यायचं नाही. त्यावेळेस फक्त आपण 4 तास स्प्रिंकलर फिरवायचे आहेत, यापेक्षा जास्त पाणी देऊ नका. जर आवश्यकता असेल तर, जमिनीमध्ये ओल नसेल तर, आणि जर जमिनीमध्ये ओल असेल तर तुम्ही पाणी देऊ नका, अन्यथा तुमचं नुकसान 100% होईल म्हणजे होईलच, त्याच्याबद्दल काही विषय नाही शेतकरी मित्रांनो. कारण की हे पाण्यासाठी अतिशय संवेदनशील पीक आहे, याला अतिशय कमी प्रमाणामध्ये पाणी लागत असतं. याचा मी मागील 3-4 वर्षापासूनचा माझा हा अनुभव आहे शेतकरी मित्रांनो. त्यामुळे ही गोष्ट लक्षात घ्या की ज्यावेळेस भरपूर फुलपाता लागलेला आहे अशा अवस्थेमध्ये तुम्ही तुमच्या पिकाला जर जमिनीमध्ये ओलावा नसेल, तुमचं पीक ऊन धरीत असेल तरच तुम्ही पाणी द्या, अदरवाईज तुमचं नुकसान त्या ठिकाणी 100% होईल म्हणजे होईलच. त्यामुळे पाणी देताना थोडासा विचार करूनच तुम्ही पाणी द्या, अदरवाईज तुमचं नुकसान 100% होईल. व्हिडिओ कसा वाटला हा मला कमेंट्समध्ये नक्कीच कळवा आणि आपला जर याबद्दल काही प्रश्न असतील, आपल्याला जर काही वाटत असेल तर ते सुद्धा तुम्ही आम्हाला कळवा. आणि अशा अवस्थेमध्ये कुठल्या प्रकारची फवारणी करणं आपल्याला गरजेचं आहे याबद्दल जर तुम्हाला माहीत करून घ्यायचं असेल तर कमेंट्समध्ये कळवा, मी तुम्हाला त्याबद्दलसुद्धा एक व्हिडिओ करून टाकेल शेतकरी मित्रांनो. धन्यवाद.